इथे जात नाही तर माणुसकी आली कामाला. पुराच्या पाण्यात नऊ जण अडकले, त्यांनी स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता त्यांना वाचवले. ही घटना आहे तेलंगणा राज्यातील खम्मम जिल्ह्यातील. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुसळधार पावसामुळे तेलंगणा राज्यातील खम्मम जिल्ह्यातील मुनेरू नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन नदीला पूर आला होता. पाणी या पुरातून मेनुरू नदीवरील प्रकाशनगर पूल हा पुरामुळे पाण्याखाली गेलेला होता आणि याच पुलावरती नऊ जण अडकलेले होते. सरकारने बचाव कार्यासाठी हेलिकॉप्टर पाठवले, परंतु खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर घटनास्थळी पोहोचू शकले नाही. तेव्हा सर्व आशा संपलेली होती, पण याच दरम्यान ही घटना पाहणाऱ्या सुभान खान नावाच्या व्यक्तीने त्यांना वाचवायचा निर्णय घेतला. सुभान खान हे स्वतः बुलडोझर चालक आहेत. त्यांनी कशाचीही पर्वा न करता व अनेकांचा विरोध होत असतानाही स्वतःचा बुलडोझर वाहत्या पाण्यातून पुलावर वळवला व त्या पुराच्या पाण्यात बुलडोझर घालून त्या नऊ जणांचे प्राण वाचवले. स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता व मी मेलो तरी चालेल, पण त्या नऊ जणांचे प्राण वाचवणारच असा निर्धार करून सुभान खान यांनी पुराच्या पाण्यात बुलडोजर चालवून अखेर त्या नऊ जणांचे प्राण वाचवले. व जेव्हा सुभान खान हे त्या नऊ जणांना घेऊन पुराच्या पाण्यातून बाहेर परतले, तेव्हा तेथील उपस्थित नागरिकांनी मोठा जल्लोष करून सुभान खान यांचा सत्कार केला.